नमस्कार मित्रांनो, मी शिल्लरचा सुधाकर लोखंडे, राहणार आंबोडा, तालुका जिल्हा वर्धा. आज आपण करणार आहे आपला चना पेरण्याचा आहे, त्याच्यासाठी आपण सीड ट्रीटमेंट करणार आहे. त्याच्यासाठी आपण वापरत आहे ट्रायकोडर्मा. हा ट्रायकोडर्मा व्हॅरायटी प्रेसिस्ता. आणि याच्यासोबत आपण दुसरं लावणार आहे आपल्याला महाबीजचं रायझोबियम PSB आणि KMB हे सोबत लावत असतो. पण लावताना याची घ्यायची काळजी अशी म्हणजे का आपण आधी हे लावतो ट्रायकोडर्मा, त्यानंतर मग हे याच्यात असं राहते की याचं सिक्वेन्सनुसार लावावं लागते आपल्याला. पहिलं लावावं लागते इन्सेक्टिसाईड, मग फंजीसाईड आणि मग बायो फर्टिलायझर. तर त्याच्यासाठी आपण आता इन्सेक्टिसाईड आपल्याला काही काम नाही आहे, आपण फंजीसाईड लावत आहे, तर आपण पहिले फंजीसाईड लावू आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या फेराला आपण रायझोबियम लावू. आता आपण हे मिक्स करू. आपलं आहे 3 बॅग चना आहे, 30-30 किलोचा 90 किलो चना आहे. त्याच्यामध्ये आपण हा अर्धा किलोचा पॅकेट ट्रायकोडर्माचा लावू आणि 3 बॉटल आपल्याकडं रायझोबियम आहे. याचं हे जे राहते आपलं प्रमाण असते एका किलोला 4 ग्राम, 4 ते 5 ग्राम ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम 2 ते 3 ग्राम प्रत्येक किलो मागं.
दिसते का?
आपलं सरळ आपलं आहे 30 किलो, म्हणजे 100 किलोचं हे आहे, पण आपण 90 किलोला हे लावू राहिलो, तर याचा काही तेवढा फरक पडत नाही की हे असं विषारी नसते त्याच्यासाठी.
हो हो.
आता आपण लावायला सुरुवात करू. सर्वात आधी आपण याला पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. तर आपण केलं हे 90 किलोच्या हिशोबानं 10 किलोला पुरण एवढं त्याच्यात वेगळं आहे. याला हे मिक्स करून घ्यायचं. आणि आपण एवढ्यासाठी घेतलं आहे 1.5 किलो का 1.5 लिटर पाणी. जास्त पाणी घेतलं तर ते आपल्या फारीला खाली चिपकून जाईल आणि बरोबर चिपकणार नाही. आणि आपण दुसऱ्या फेऱ्यात तसं रायझोबियम लावत आहे, त्याच्यामुळे मॉइश्चरच जास्त होईल, तर ते पण नाही झालं पाहिजे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण लावणी करतो, पेरणी करतो, तर सोबत जे लॉट नंबर आणि सर्टिफिकेट येते हे बरोबर ठेवायचं. हे असल्यावरच जर समजा बियाणं निघलं नाही, काही झालं, एक्सपायरी न होता जरी आपण लावलं आणि निघलं नाही तर आपण यावरून कारवाई करू शकतो. आपली व्हेरायटी आहे जॅकी 9218 चण्याची.
या थायरम.
तर हे आपण बरोबर मिक्स करायचं, जेणेकरून आपलं पूर्ण याला लागलं पाहिजे. तर तर हे पद्धतशीर हे होते.
हं.
एका वेळेस पूर्ण पाणी जे आहे औषधाचं ते याच्यात टाकायचं नाही, तर ते एक साईडच बसून जाते. थोडं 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 एक थैलीचं केलं एका वेळेस तर पद्धतशीर होते, पण आता तेवढ्यासाठी आपल्याकडे टाईम नाही.
तर आपलं पहिले आपण ट्रायकोडर्मा लावलं, सुकलं, अर्धा तास आपण सुकू दिला. आता आपण महाबीजचं रायझोबियम लावत आहे. रायझोबियम PSB KMB महाबीजचं आहे, आपण कृषी ऑफिसमधून आणलं. हे याच्यावर पूर्ण माहिती देऊन आहे, कसं लावायचं, काय लावायचं, कोणत्या पिकावर चालते, सगळं याच्यावर देऊन आहे. हे लावायच्या वेळेस थोडंसं हलवून घ्यायचं. आणि आता आपण लावायला सुरुवात करू. पेलत आणि ग्लव्ज नसले तर चालते, याचा काही असा फरक पडत नाही. तर आपण आता बियाणं याच्यात टाकलं आहे. याच्यात 4.5 4.75 किलो बियाणं एका डब्यामध्ये, असे आपले इकडून 4 आणि इकडून 3, 7 डब्यामध्ये आपण भरलं. आता यांना आपण हे करू, पेरू. हे BBF टाईपचं आहे आणि याच्यातून सिंगल सिंगल एक एक दाणा पडते. याच्यामध्ये बियाण्याचं प्रमाण बरोबर फिक्स आहे, एकदम कमी पण नाही आणि जास्त पण नाही. एकरी 30 किलोपर्यंत पडते. आता हे पेरायला सुरुवात झाली.
हे चना थोडासा खोल पेरत असते, आणखी चणाला पाणी कमी लागते आणि तो डीप रुटेड झाला पाहिजे. जेवढं जास्त खोल तेवढा चांगला चण्याचं झाड आणि तेवढा चांगला उगवण क्षमता पण जास्त राहते. मग असं पद्धतशीरमध्ये आपण सरळ सरळ तासं आणि एवढं असते की आपण जेवढं आरामानं पेरू तेवढा पद्धतशीर आपला चणा पडते. नाहीतर कसं होते की आपण पटपट पेरतो तो दाणा एक एक पडत नाही, कधी दोन दाणे तर कुठं दाणाच नाही पडत, कधी त्या चक्रीमधून दाणा स्लिप होऊन जाते. त्याच्याच्यानं आपल्याला पद्धतशीरमध्ये आरामानं पेरायचं. कोणी पण राहो, आपला घरची गाडी राहो की आपण भाड्याची गाडी सांगू, आपण त्याला म्हणायचं 200 जास्त घे पण आरामानं पेर. हे त्याला पण त्याच्या हे पाहावं लागते ट्रॅक्टरवाल्याला की पटपट झालं पाहिजे, पैसे भेटले पाहिजे. पण आपण म्हणायचं 200 जास्त घे पण आरामानं पेर. त्याच्यामुळं कसं होते, आपलं पद्धतशीर बियाणं पडते. बियाणं कसं स्पीडमध्ये कमी पडते आणि कोणत्या कोणत्या यंत्राचं असं असते की स्पीडमध्ये जास्त बियाणं पडते, त्याच्यामुळे मीडियममध्ये चालू द्यायचं. जेवढं बियाणं पद्धतशीर झालं तेवढे आपले सारे पण सरळ राहते आणि तेवढंच आपलं हे पण पद्धतशीर होते बियाणं. आता हे बरोबर 3 एकर जागा आहे. 3 एकरामध्ये आपलं 85 ते 90 किलो बियाणं बसलं पाहिजे. आणि हे थोडी जागा याच्यासाठी सोडतो आपण 2 ओळीमध्ये की आपल्याला स्प्रिंकलर लावायसाठी फिरायसाठी थोडीशी जागा असते. हे अंतर तर फिक्स आहे, हे आपल्या हातात असते. आणि जेवढा सरळ सारा तेवढं पद्धतशीर. आता दादा पेरत आहे बरोबर, ते एक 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 दाणा पडते मस्त. आणि हे बा आपलं पेरणं चालू आहे, आपलं पद्धतशीर कसं हात पडत आहे. तुम्हाला बियाणं पण दाखवतो कसं पडते ते. एक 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 बिया चक्रीमध्ये येऊन पद्धतशीर त्याच्यामध्ये पडते. आता आपण इथं बसलो का याच्यासाठी, तर आपण याच्यासाठी बसलो का नळी बुजली तर माहीत पडते, नाहीतर तेवढ्या ठिकाणी बियाणं पडत नाही आणि खात पडत नाही. आता हे बाई बुजलं, आता हे मोकळं करू आपण.
तर आता राहिलेलं मी पेरून घेतो आणि अशाच आपल्या शेतीबद्दल माहितीपूर्वक व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.